नमस्कार, आदाब. विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी अमोल अरुण करुटले यांची रिपोर्ट. देशाला वैचारिक व सांस्कृतिक क्रांतीची गरज. प्रदीप गायकी. स्वामी विवेकानंद व राष्ट्रमाता माॅ जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त तथा राष्ट्रीय युवा दिन निमित्त शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था नांदुरा येथे 12 जानेवारीला आयोजित सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नांदुरा बस स्थानकाचे वाहतूक नियंत्रक श्री प्रदीप गायकी होते. अध्यक्षीय भाषणात ते म्हणाले की, आज आपला भारत देश आर्थिक प्रगतीच्या, वैज्ञानिक प्रगतीच्या मार्गावर वाटचाल करीत आहे. मात्र देशाला सांस्कृतिक व वैचारिक क्रांतीची गरज आहे. आपण सर्व महापुरुषांच्या जयंत्या, उत्सव साजरे करतो, पण प्रत्येकाने यशस्वी महापुरुषांचे चरित्र वाचले पाहिजे, अंगीकारले पाहिजे. त्यामधून प्रेरणा घेऊनच प्रगतीचा मार्ग सुकर होईल. आज सर्व जगात आपला देश तरुण आहे. येथल्या युवकांच्या रोजगारासाठी केंद्र व राज्य शासनाचे ठोस पाऊले उचलली पाहिजेत. मात्र याबाबत योजना आल्यात, पण पाहिजे तसे यश मिळालेले नाही. माननीय प्रधानमंत्री या देशाला विश्वगुरू बनवण्याचे प्रयत्न करीत आहेत. मात्र जोपर्यंत संस्कारक्षम व पवित्र विचारधारेची पिढी निर्माण होणार नाही, तोपर्यंत माझ्या मते तरी ते अशक्य आहे. आपण भौतिक प्रगती मोठ्या प्रमाणावर केली, मात्र सांस्कृतिक व वैचारिक प्रगतीचा अभाव असल्याने, संस्कारहीनता असल्याने मोठे मोठे गुन्हेगार निर्माण होतात. हे थांबायला पाहिजे. महापुरुषांचे जयंती उत्सव, गणपती उत्सव असेल, शिवजयंती उत्सव असेल, त्या उत्सवात काय चालते हे थांबले पाहिजे. महापुरुषांच्या आदर्शावर चाललो तरच खऱ्या अर्थाने जयंती उत्सव साजरे झाले असे मी समजतो. स्वामी विवेकानंदांनी आध्यात्मिक संस्कार दिले, तर राष्ट्रमाता माॅ जिजाऊंनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या रूपाने महात्म्य या देशाला दिले से प्रतिपादन केले.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवाजी महाराज,
यावेळी संस्थेचे प्राचार्य श्री काळे सर, श्री तोरण सर, प्राध्यापिका पंडित मॅडम यांचे सह मान्यवर उपस्थित होते.
या समस्त हिंदुस्थानाला ज्ञानाचे ज्ञानामृत पाजणारे
यावेळी श्री गायकी यांना क्रांतीज्योती सावित्रीमाई राष्ट्रीय पुरस्कार मिळाल्याबाबत त्यांचा सत्कार करण्यात आला.
राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, या देशाला
गुणवंत आजी माजी विद्यार्थ्यांना प्रमाणपत्रांचे वितरण यावेळी मान्यवरांचे हस्ते देण्यात आले.
छत्रपती शिवाजी महाराजांसारखे थोर महात्मे घडवणारी राजमाता जिजाऊ, व्यासपीठावर उपस्थित मान्यवर आणि आजच्या जिजाऊ सावित्री या सर्वांचे मी आभार मानतो की त्यांनी मला या ठिकाणी अध्यक्षपदाची जबाबदारी दिली आणि मला सन्मान केला. मित्रांनो, आजचा काळ खूप धकाधकीचा आहे. आपण महापुरुषांच्या जयंत्या, उत्सव साजरे करतो, त्यानिमित्तानं त्यांची आठवण करतो, परंतु सगळ्यात महत्त्वाचं आहे की त्यांचं चरित्र वाचणं. जर तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल, खऱ्या अर्थानं जर यशस्वी व्हायचं असेल, तर त्या महापुरुषांचे चरित्र वाचले पाहिजे. जे यशस्वी झालेले आहेत, थोर पुरुष असो, उद्योगपती असो, जो कोणी व्यक्ती यशस्वी होतो त्याच्या यशाचं गमक काय आहे, त्याच्या यशाचं रहस्य काय आहे, हे जोपर्यंत आपण वाचणार नाही किंवा त्याचा अभ्यास करणार नाही किंवा त्याचा अंगीकार करणार नाही, तोपर्यंत आपल्याला यशाचा मार्ग मिळणार नाही. असे कितीतरी महात्मे होऊन गेले, कितीतरी उद्योगपती झाले, कितीतरी खेळाडू झालेत आपल्या देशामध्ये. त्यांचं चरित्र बघा आणि खऱ्या अर्थानं जर आपल्याला यशस्वी व्हायचं असेल तर ते चरित्राचं वाचन आपण केलं पाहिजे. आता बरेच मान्यवर बोललेत की सध्या स्थिती खूप वाईट आहे. खरोखरच देशाची स्थिती वाईट आहे. आपली भौतिक प्रगती झालेली आहे, आपली विज्ञान आणि तंत्रज्ञानामध्ये आपण प्रगती करत आहोत, परंतु आपली वैचारिक प्रगती मात्र झालेली नाही आहे. वैचारिक हरण झालेलं आहे. सांस्कृतिक प्रदूषण या देशामध्ये पसरवले जात आहे. हे खूप मोठी शोकांतिका आहे. जी गुन्हेगार घडत आहेत, गुन्हे होत आहेत, दिवसेंदिवस गुन्ह्याची संख्या वाढत आहे, याचं मूळ कारण आपण कधी शोधलं का? वैचारिक हरण, संस्काराचा अभाव. हे गुन्हेगार घडतात तर कसे घडतात, कशामुळे घडतात? त्यांचं चरित्र घडवले जात नाही, त्यांना संस्कार मिळत नाहीत. आपण शिकतो, डिग्री घेतो, ज्ञान संपादन करतो, पण आपल्या अशा काही घटना बघायला मिळतात की खूप दुःख होते. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असते, जयंतीची मिरवणूक असते, त्या मिरवणुकीमध्ये काय चालतं, सार्वजनिक उत्सवामध्ये काय चालतं, गणेशोत्सवामध्ये काय चालतं, हे आपले विचार आहे का? ही आपली संस्कृती आहे का? कुठे घेऊन चाललो आपण देशाला? माननीय पंतप्रधान म्हणतात की आपला देश हा विश्वगुरु झाला पाहिजे, आपला देश विश्वगुरु होईल, परंतु या देशामध्ये वैचारिक जी क्रांती आहे ती अगोदर घडवा लागेल, तरच विश्वगुरु होईल. आपल्याला उद्योजक घडवा लागतील. तुम्ही उद्योजक व्हा, डॉक्टर व्हा, आमदार व्हा, खासदार व्हा, नेता व्हा, सगळे व्हा, पण अगोदर सगळ्यात अगोदर चांगले माणूस व्हा, कारण सगळे माणूस होणं हे फार गरजेचं आहे. आणि मनुष्यत्व हे दिसत नाही आहे, ते कधी आढळून येत नाही. त्याच्यामुळे काय होतंय की ह्या गोष्टीला आळा बसतो. तुम्हाला खऱ्या अर्थाने जर यशस्वी व्हायचं असेल तर या आदर्श महापुरुषांचं चरित्र वाचा. आता आपल्या देशामध्ये आधुनिक तंत्रज्ञान आहे, विज्ञान आहे, विज्ञानामध्ये प्रगती झालेली आहे, पण देशाची एकंदरीत व्यवस्था जर पाहिली तर या सर्व विश्वामध्ये आपला देश हा सर्वात तरुण आहे. कारण जवळपास माझ्या माहितीप्रमाणे 60 ते 65% तरुण या देशामध्ये राहतात. परंतु राज्य शासनाकडे, केंद्र सरकारकडे या तरुणांना रोजगार द्यावा किंवा या तरुणांना त्या हाताला काम द्यावं अशी पॉलिसी तरी आत्तापर्यंत तरी काही राबवल्या गेली नाही किंवा ती यशस्वी झाली नाही. त्यासाठी सरकारने या गोष्टीचा पुढाकार घेतला पाहिजे आणि प्रत्येकाचं आपलं कर्तव्य आहे. आपले कर्तव्य काय असतात? प्रत्येकाचे कर्तव्य काय? पहिलं कर्तव्य आपल्या कुटुंबाप्रती, दुसरं कर्तव्य ज्या समाजात आपण राहतो त्यांच्या प्रती, तिसरं कर्तव्य ज्या धर्मामध्ये आपण जन्म घेतला त्या धर्माच्या प्रती, आणि चौथं कर्तव्य आपल्या राष्ट्र.